वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांचं प्रकरण जसं जसं चर्चेत येत आहे तसं तसं खेडकर कुटुंबाच्या 110 एकरावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
चमकोगिरी करणाऱ्या प्रोफेशनल म्हणजे.
खेडकर कुटुंबानं जी 110 एकर जमीन सांगितलेली आहे, म्हणजे दिलीप खेडकरांनी त्यांच्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवताना जे प्रतिज्ञापत्र दिलं आणि त्यामध्ये जमिनीचा जो तपशील दिला आहे त्यातील एक जमीन विजय कुंभार हे जे माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत पिंपरी चिंचवडमधले त्यांनी सांगितलेले आहे वाघळवाडी, तालुका बारामती येथील. हा आहे बारामती निरा हा मार्ग आणि या रस्त्याच्या बरोबर कडेला रस्त्याला खेटून असलेली ही अत्यंत मोलाची जमीन आहे 14 गुंठे, ही जी खेडकर कुटुंबाची आहे. आणि ही खेडकर कुटुंबाची जमीन सध्या हे 1.5 कोटी रुपयापर्यंत विकायची आहे. 11 लाख रुपये गुंठा अशा स्वरूपाची याची सध्या बोली लावण्यात आलेली आहे किंवा सध्या दर ठरवण्यात आलेला आहे आणि ह्या प्लॉट विकणं आहे अशा स्वरूपाची जाहिरात देखील या ठिकाणी लावलेली आहे. हा जो प्लॉट आहे तो आहे बारामती तालुक्यातील वाघळवाडी येथे. विजय कुंभार यांनी जी जमिनीचा तपशील सांगितलेला आहे तो मुळशी तालुक्यातल्या 25 एकराचा आणि बारामती तालुक्यातील वाघळवाडी गावचा. गट क्रमांक 8 मध्ये ही 14 गुंठे जागा येते आणि ही जागा खेडकर कुटुंबाची आहे. 2011-12च्या दरम्यान ही जमीन घेतल्याचं सांगितलं जाते आणि आता या जमिनीचा दर आहे तो जवळपास 1.5 कोटी रुपयांचा. म्हणजेच खेडकर कुटुंबियांच्या या प्रॉपर्टी संदर्भात सगळा विषय आहे. पूजा खेडकर यांच्या OBC creamy layer सर्टिफिकेटबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की 8 लाख रुपयाचं वार्षिक उत्पन्न असल्यानंतर OBC प्रवर्गातनं आरक्षण घेण्याचा त्यांना हक्क होता, परंतु ज्यांची प्रॉपर्टी 141 कोटी रुपयाची कौटुंबिक आहे अशा पूजा खेडकर यांना OBC मधील क्रिमीलेयर सर्टिफिकेट का मिळालं हा देखील प्रश्न विचारला जात होता आणि आता तोच प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. खेडकर कुटुंबाच्या जमिनीचे प्रॉपर्टीची आजची किंमत किती? हा प्लॉट 2011-12ला घेतला असेल तर आज त्याची प्रॉपर्टीची किंमत आहे जवळपास 1.5 कोटी रुपये. बारामती तालुक्याचं आणि पूजा खेडकर किंवा खेडकर कुटुंबाचं कनेक्शन काय आहे, तर हे आहे की या ठिकाणचा 14 गुंठ्याचा एक अतिशय किमतीचा मौल्यवान असा प्लॉट.